नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त फक्त 10 ओळींचे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गौरी आहे. आज 17 सप्टेंबर म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. सर्वप्रथम आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. परंतु आपल्या मराठवाड्यावर निजाम संस्थान हे राज्य करीत होते. निजामाने आपल्या जनतेवर खूप अन्याय व अनेक प्रकारचे अत्याचार केले. विरोध करण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमली आणि सुरू झाला मराठवाडा मुक्ती संग्राम लढा. पण निजाम शरण आला नाही, म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांनी 13 सप्टेंबर 1948 रोजी पोलीस कारवाई सुरू केली. 17 सप्टेंबर 1948 रोजी निजाम शरण आला आणि आपला मराठवाडा स्वातंत्र्य झाला. तेव्हापासून 17 सप्टेंबर हा दिवस आपण सर्वजण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.